युवक युवतीने शालेय शिक्षणाबरोबर विविध कला जोपासल्या पाहिजेत आणि अशा महोत्सवामध्ये आपल्या कला सादर करून जिल्ह्याची लोककला सादर केली पाहिजे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घेऊन हा क्रीडा प्रकार अबाधित राखावा, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमात केले. सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हा नियोजन समिती सभागृहात क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे युवा कार्यक्रम व खेल मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत जिल्हा क्रीडा विभाग व नेहरू युवा केंद्र सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, अतिरिक्त जिल्हाधिकारी रवी पाटील यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आला. यावेळी पणदूर कॉलेजचे एन एस एस कार्यक्रम अधिकारी दीपेश गावडे, क्रीडा अधिकारी विद्या शिरस, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा समन्वयक मोहित कुमार सैनी, अपेक्षा मांजरेकर, जिल्हा राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी सय्यद बसीन आदींसह सय्यद बसीन आदींसह कार्यक्रमाचे पंच, युवा युवती यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. तर या कार्यक्रमाचे समारोप कार्यक्रमात विविध पारितोषिक वितरण कार्यक्रमात जिल्हाधिकारी अनिल पाटील, उपजिल्हाधिकारी शारदा पवार, बालाजी शेवाळे, आरती देसाई, माहिती अधिकारी मुकुल चिलवंत, नेहरू युवा केंद्राचे युवा समन्वयक मोहित कुमार सैनी, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरण पार पडला. यातील विजेत्या प्रथम, द्वितीय स्पर्धकांना राज्यस्तरावर प्रतिनिधित्वासाठी पाठविण्यात येणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत या स्पर्धकांना पारितोषिक, स्मृतिचिन्ह, रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.